सोलापुरातील अनुभव प्रतिष्ठान हा दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचे सामाजिक उपक्रम राबवित असते आणि याचाच भाग म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू नववर्ष व गुढीपाडवा निमित्ताने गरजू अनाथ आणि बेघर एकशे अकरा लोकांना पुरणपोळी वाटप करण्यात आली. सिद्धेश्वर मंदिरातील संमती कट्ट्याजवळ प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उमेश्वर लिंगाची पूजा करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. या प्रसंगी सिद्धेश्वर मंदिर, दत्त मंदिर, शनी मंदिर येथील लोकांना पुरणपोळी वाटप करण्यात आली होती. सदरील कार्यक्रम सुशीला हारकुडे, अरविंद लोणी, विद्या कुलकर्णी, संगीता नागनसुरे, सुनंदा भाईकट्टी, भाग्यश्री बुऱ्हाणपुरे, मीनाक्षी शिवशिंपी आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष शिवशिंपी, अभिषेक दुलंगे, समर्थ शिवशिंपी, गणेश येळमेली, सोमनाथ कालदीप, सचिन लोणी, शिवानंद नागनसुरे, चेतन बुऱ्हाणपुरे, मंगेश कुलकर्णी, कल्याणी नसले, प्रसाद नसले, सावनकुमार नरोने, गोपी वंदाल, संगमेश्वर हलकट्टी, शिवानंद भाईकट्टी, महेश भाईकट्टी आदी युवकांनी परिश्रम घेतले होते.
सर्वांना नमस्कार. गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा अनुभव प्रतिष्ठानकडून. आज या ठिकाणी सोलापूरमध्ये विविध कार्यक्रम करण्यात येत असतो. आ तर त्या त्या संदर्भात पुरणपोळीचा वाटप करण्यात आलेला आहे. जे गरजू, गोरगरीब आणि अनाथ लोक आहेत त्यांना ह्या हा जो पुरणपोळीचा वाटप आहे तर सिद्धेश्वर मंदिर, शनी मंदिर व दत्त मंदिर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि अनुभव प्रतिष्ठान तर्फे पूर्ण वर्षभर असे असे अनेक उपक्रम राबवले जातात. तर हा एक उपक्रम आज राबवण्यात आलेला आहे. सर्वांना धन्यवाद आणि अजून एकदा गुढीपाडवाचे हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. अनुभव प्रतिष्ठानतर्फे आपल्या सर्वांना अ, गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या आजचा हा दिवस आपण अ, गोरगरिबांसाठी आपण अ, पुरणपोळी हा वाटपाचा कार्यक्रम आयोजन केला होता. अ, भरपूर प्रमाणात आम्हाला प्रतिसाद भेटला. त्या सर्वांचा अ, मी मनापासून आभार मानतो. प्लस अनुभव प्रतिष्ठानचे आतापर्यंत असलेले अ, कार्य असू दे, अ, दिवाळीला अ, जे फराळ वाटप असू दे, अ, ते तुळजापूरला जाणारे अ, भाविकांना आपण गोळ्या किंवा पाण्याचा बॉटल, आतापर्यंत असे भरपूर साऱ्या अ, उपक्रम आपण राबवलेला आहेत. तर अ, सोलापूरकरांना अ, खूप खूप धन्यवाद असणार आहे की आतापर्यंत तुम्ही एवढा आम्हाला सपोर्ट केलात. सो मनपूर्वक सर्वांचे आभार.